नमस्कार, Rupa's Cooking Paradise तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत.
प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण प्रजासत्ताक दिनानिमित्त खास अशी जलेबी बनवत आहोत. तर जलेबी आमच्या गावाकडं म्हणजे सातारा कराड भागामध्ये प्रजासत्ताक दिनाला जलेबीच मिठाई म्हणून खाल्ली जाते आणि अजूनही गावामध्ये शाळेमध्ये किंवा ग्रामपंचायतीमध्ये मिठाईमध्ये जलेबीच वाटून हा आनंद साजरा केला जातो. तर ही जिलेबी एकदम कुरकुरीत आणि छान अशी गरमागरम घरच्या घरी बनवता आली तर तर एकदम सोपी रेसिपी आहे. तर आज आपण घरच्या घरी मस्त अशी जलेबी बनवणार आहोत, एकदम कुरकुरीत आणि रसरशीत अशी होते. तर वेळ न घालवता रेसिपी सुरू करूयात. तर इथं पाव किलो मैदा घेतलेला आहे मी. तर पाव किलोमध्ये साधारणपणे दोन कप मैदा बसतो. तर आता या मैद्यामध्ये आपण घालणार आहोत एक चमचाभर बेसन घालायचं आहे. तर एक टेबलस्पून साधारणपणे दहा ते पंधरा ग्रॅमच्या आसपास आहे. नंतर याच्यामध्ये रवा घालायचा आहे. रवा ही एक टेबलस्पून आहे किंवा दहा ग्रॅम आहे. तर रवा घातल्यामुळं जलेबी आहे ती कुरकुरीत व्हायला मदत होते, म्हणून रवा घालून घ्यायचा. आता हे सगळं मिश्रण एकसारखं मिक्स करून घ्यायचं. पहिले सगळं रवा, बेसन आणि मैदा एकत्र मिक्स करून घ्यायचा आहे. तर मी इथं हे मिश्रण आहे ते भिजत ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी करणार आहे. तर तुम्हाला इन्स्टंट करायचं असेल तर कसं करायचं तेही पुढं सांगितलेलं आहे. नंतर एक टेबलस्पून याच्यामध्ये तेल घातलं. आता याच्यामध्ये एक कप दही घेतलेलं आहे. हे दही चांगलं फेटून घेतलेलं आहे. आता हे दही याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. दही घातल्यानंतर ही व्यवस्थित चमच्याने पहिले मिक्स करून घ्यायचं आणि ज्या कपाने आपण दही घातलं त्याच कपाने आपण इथं पाणी मोजून घालणार आहोत. तर पहिले मी इथं एक कप पाणी घेतलेलं आहे. तर हे पाणी एकदम घालायचं नाही, थोडं थोडं करत पाणी घालत राहायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आणि सगळ्या गुठळ्या ज्या आहेत त्या ह्याच्यातल्या मोडून घ्यायच्या आहेत. तर पाणी एकदम घालू नका, थोडं थोडं घालत मिश्रणाची जी कन्सिस्टन्सी आहे ती बघत बघत मगच पाणी घालायचं आहे. तर इडलीचं बॅटर जसं असतं तसं बॅटर आपल्याला बनवायचं आहे. तर तेवढं पाणी इथं लागेल तसं घालायचं, एकदम घालायचं नाही. तर इथं बघू शकता बऱ्यापैकी मिक्स झालंय. तर व्हिस्करनी मिक्स केलं तर गुठळ्या मोडल्या जातात, म्हणून मी व्हिस्कर वापरलेला आहे. तर इथं आणखी थोडंसं पाणी मी इथं घेतलेलं आहे, एक पाव कप. त्यातलंही थोडंसं पाणी पहिले घातलं. आता छान मिक्स करून घेतलं. आता उरलेलं पाणीही घालून घेतलेलं आहे.
तर साधारणपणे एक ते दीड कपच्या आसपास पाणी लागतं. तर इथं आपलं छान असं बॅटर तयार झालेलं आहे. तर हे जे बॅटर आहे ते आपल्याला फर्मेंट करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी काय करायचं, झाकून याला एक दिवस असंच ठेवून द्यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी जलेबी करायची आहे. पण तुम्हाला जर इन्स्टंट करायची असेल तर मग याच स्टेजला तुम्ही याच्यामध्ये एक चमचा इनो फ्रूट सॉल्ट घालू शकता आणि पाच मिनटं बाजूला ठेवायचं आणि करायला घ्यायचं. पण जलेबी करायच्या आधी दुसऱ्या दिवशी इथं पहिले पाक बनवून घ्यायचा आहे, कारण गरम गरम जलेबी आपल्याला पाकामध्ये सोडावी लागते. तर त्यासाठी इथं मी चारशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. साखर कपानी मोजली तर दोन कप साखर आहे. तर याच कपानी मी याच्यामध्ये आता पाणी घालून घेणार आहे. तर पाणी दोन कप घालायचं आहे. दोन कप साखरेला दोन कप आणि वरती पाव कप एवढं पाणी मी इथं घातलेलं आहे. तर इथं आपल्याला पहिले पाक कायम रेडी ठेवायचा, कारण गरम गरम पाकामध्ये आपल्याला गरम गरम जलेबी तळल्या तळल्या लगेच घालावी लागते. त्यामुळे जलेबी करायच्या अगोदर पहिले पाक बनवून घ्यायचा. तर पाक अगदी व्यवस्थित आपण बनवून घेऊयात. तर इथं साखर पहिले विरघळू द्यायची सगळी आणि पूर्ण साखर विरघळली तर इथं चेक करायचं पहिले. तर गुलाबजामचा आपण पाक करतो त्याच्यापेक्षा थोडीशी थिक कन्सिस्टन्सी आणि पूर्ण गोळी यायच्या अगोदरची कन्सिस्टन्सी, म्हणजे जी तार बनते ती तार बनली नाही पाहिजे, थोडीशी चिकट चिकट झाला पाहिजे आणि तार हलकीशी बनते आणि तुटते, एवढाच पाक आपल्याला बनवायचा आहे. कारण तो पाक आहे त्याच्यामध्ये जलेबी टाकल्यानंतर त्याला असं छान असं शाईन आलं पाहिजे, त्याच्यामुळं थोडासा घट्ट पाक बनवायचा. तर इथं खूप पातळ जर पाक झाला तर मग काय होतं, जलेबी आहे ती विरघळते किंवा खूपच मऊ होते. तर इथं बघू शकता अगदी परफेक्ट पाक तयार झालेला आहे, ती तार आहे ती तुटतीये. आता या स्टेजला याच्यामध्ये मी चिमूटभर अगदी रंग घातलेला आहे, पिवळा खायचा रंग, हा ऑप्शनल आहे, तुम्ही स्किपही करू शकता. आता हा मिक्स केला चांगला. आता हा पाक आपण बाजूला ठेवून देऊयात आणि जलेबीचं बॅटर चेक करूयात. तर इथं बघू शकता छान असं बॅटर थोडंसं फुललेलं आहे, चांगलं फर्मेंट झालंय. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं. तर पाक जो आहे तो गरम पाहिजे म्हणून आपण बनवून बाजूला ठेवलेला आहे. तेलही मी इथं कमी गॅसवर गरम करायला ठेवलेलं आहे, म्हणजे आपलं बॅटर जे आहे त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करेपर्यंत तेलही चांगलं गरम होईल. आता याच्यामध्ये पाव चमचा मीठ घातलं. मीठ घातल्यानंतरही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथं मी पायपिंग बॅग घेतलेली आहे, हल्ली ही सगळीकडे अवेलेबल असते. जर पायपिंग बॅग नसेल तर मग तुम्ही इथं दुधाची पिशवी किंवा मग डाळीची पिशवी जी असते त्याही वापरल्या तरीही चालेल. त्याच्या त्याचा कोन बनवायचा आणि त्याच्या कोपऱ्यातून व्यवस्थित जलेबी सोडून घ्यायची. तर इथं आपण छान असं बॅटर पहिले या पायपिंग बॅगमध्ये भरून घ्यायचं आहे.
तर बघू शकता ह्यानी खूप इझी झालेलं आहे हल्ली आता सगळे पदार्थ करणं. तर याचं जे टोक आहे ते पहिले थोडंसं कट करायचं आणि चेक करायचं आहे. तर इथं तेलही मीडियम गॅसवर चांगलं गरम झालेलं आहे. आता बघू शकता मस्त अशी जलेबी पडतीये त्याच्यातून आणि एकदम छान फुलतीये तेलात टाकल्यानंतर. तर इथं थोडंसं बारीकच केलेलं आहे मी. तर तुम्हाला जर अजून जाड हवं असेल तर मग तुम्ही आणखी थोडंसं कट करू शकता ती पिशवी. तर इथं छान अशी जलेबी मीडियम गॅसवर मस्त भाजून घ्यायची आहे. अगदी छान गोल्डन ब्राऊन रंग आला पाहिजे याला, कच्ची ठेवायची नाही, नाहीतर मग काय होतं जलेबी पाकात टाकल्यानंतर एकदमच मऊ होते. तर छान कुरकुरीत हवी असेल किंवा कडक हवी असेल तर मग या रंगावरच जलेबी भाजून घ्यायची आहे. तर मस्त जलेबी तळून झाली. आता पाक जो आहे तोही गरमच आहे, तर या पाकामध्ये आपण ही जलेबी टाकून घेणार आहे. तर पाक जर तुम्हाला वाटतंय थंड होतंय तर मग थोडासा कमी गॅस त्याला तुम्ही इथं लावू शकता. आता याच्यामध्ये दुसरा जो घाणा आहे आपण तो टाकणार आहे जलेबीचा, तो तळून होईपर्यंत किंवा साधारणपणे दोन ते तीन मिनिटं जलेबी अशीच पाकामध्ये ठेवून द्यायची आहे. तर इथं बघू शकता अगदी छान अशा जलेबी होत आहेत. तर मी हलकंसं जाडसर केलं नंतर, तर जलेबी थोडीशी वाकडी तिकडी झाली तरीही काही हरकत नाही, दिसायला अगदी छानच दिसते ती. तर मस्त अशा जलेबी फुलतायत इथं. बॅटर जे आहे एकदम परफेक्ट बनलेलं आहे आणि छान असं फर्मेंट झालेलं आहे. तर तुम्ही इथं जर इन्स्टंट करणार असाल तर इनो फ्रूट सॉल्ट घालून दहा मिनटं बाजूला ठेवायचं, पाक बनवून घ्यायचा मस्त आणि मग पटकन जलेबी तळून पाकामध्ये घालून घ्यायची. तर ह्या जलेबी ही छान अशा ब्राऊन रंगावरती मस्त तळून घ्यायच्या आहेत, एकदम कडकडीत तळायच्या म्हणजे मग छान कुरकुरीत होतात. तर आत्ताच्या काळात आपल्याकडं बरीचशी साधनं उपलब्ध आहेत, तेव्हा कोणताही पदार्थ करताना आपल्याला कधीच अडचण येत नाही किंवा खूप सारी साधनं उपलब्ध असल्यामुळं अगदी इझिली आपण तो पदार्थ करू शकतो. तर इथं पायपिंग बॅग वापरली आहे, त्याच्याऐवजी तुम्ही सॉसची बॉटल वापरू शकता, त्यांनीही अगदी छान अशी जलेबी पडते. पण पूर्वीच्या काळी असं नव्हतं. पूर्वीच्या काळी एकतर कापडामध्ये त्याला होल करायचेत आणि साय साईडनं काजं करायची आणि कापडामध्ये बॅटर घालून त्यांना जिलेबी केली जायची. तर इथं या जिलेबी मी छान अशा पाकात मुरवत ठेवलेल्या आहेत. साधारणपणे तीन ते चार मिनटं अशाच ठेवून द्यायच्या गरम पाकामध्ये, म्हणजे छान अशा रसरशीत होतात आणि पाक जो आहे तो आतपर्यंत चांगला मुरतो. तर इथं आता छान अशा मुरल्या गेलेल्या आहेत. आपण आता चेकही करूयात आणि यांना एक एक करून काढून घेऊयात. तर बघू शकता मस्त मुरल्या गेल्यात. तर इथं तुम्हाला जर हवं असेल तर मग तुम्ही बॅटरमध्येही थोडासा रंग घालू शकता, म्हणजे मग आणखी डार्क रंग येईल. पण मला जास्त food कलर आवडत नाही म्हणून मी थोडंसं कमीच इथं वापरलेलं आहे.
तर असं छान असा पाक सगळा निथळून घ्यायचा आणि जलेबी एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. तर गरम असताना त्या थोड्याशा मऊच असतात, पण जशा त्या थंड होतील तशा छान कुडकुडीत किंवा कुरकुरीत कडक होतात. तर याच पद्धतीनं मी बाकीच्याही जलेबी करून घेतीये. तर आता याच्यानंतर आपण पारंपरिक पद्धत बघतोय. तर याच्यामध्ये काय व्हायचं, एकतर कापडामध्ये करायचे किंवा मग नारळाची अशी जी करवंटी असते त्याला जो डोळा असतो नारळाला त्याच्या ठिकाणी होल करायचे आणि त्याच्यामधून ते बॅटर सोडलं जायचं. तर तोही ट्राय आपण करून बघूयात. तर इथं मी छान अशी करवंटी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि खाली याला जो डोळा आहे त्याला छान होल करून घेतलेला आहे. आता याला खाली बोट लावायचं आहे किंवा बोटाने ते होल आहे ते थोडंसं सील करायचं आणि वरून बॅटर घालायचं आहे. तर छान असं पहिले बॅटर याच्यामध्ये भरून घेऊयात आपण. आणि तेल आपलं गरम आहेच, मीडियम गॅसवरती तेल चांगलं गरम करायला ठेवलेलं आहे आधीच. तर आता हे असं एका हाताने होल्ड करायचं, बोट खाली लावून ठेवायचं आहे आणि जेव्हा आपण ते तेलामध्ये टाकणार तेव्हा बोट हलकंसं बाजूला घ्यायचं आणि एक वेडण झालं की लगेच परत बोटाने सील करायचं. तर खूपच स्किल लागायचं, म्हणजे आपल्या ज्या आजी, आई किंवा मावशी, पणजी आजी ह्या सगळ्या खरंच खूप सुगरण आहेत, कारण हे करणं खूप अवघड आहे, याला खूप प्रॅक्टिस लागतीये. तर बऱ्यापैकी प्रॅक्टिस करून करून शेवटी या अशा जिलेबी मी इथं बनवू शकलेली आहे. तर खरंच हॅट्सऑफ आहे त्यांना की ते लोकं कोणतीही साधनं नसताना अशा काय काय ट्रिक लावून मस्त मस्त पदार्थ बनवत होते आणि त्याची चवही अगदी अप्रतिम होती. तर इथं पारंपरिक पद्धतीनंही आपण जलेबी कशी बनवायची तेही बघितलं. छान अशा गोल्डन ब्राऊन रंगावरती याही जलेबी तळून घेतलेल्या आहेत आणि पाकामध्ये तीन चार मिनटं टाकून छान एकदम मुरवून घेतलेल्या आहेत. तर इथं आपल्या सगळ्या जलेबी मस्त तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता इथं मस्त ताट भरून जलेबी झालेली आहे. पाव किलो मैद्यामध्ये खूप साऱ्या जलेबी होतात, पूर्ण थाळा भरलेला आहे. साधारणपणे एक किलोपेक्षाही थोड्याशा जास्तच आहेत या. तर मस्त रंगही अगदी सुरेख आलेला आहे, दिसायला एकदम टेम्पटिंग दिसतायत. तर या प्रजासत्ताक दिनानिमित्त तुम्हीही नक्की बनवून बघा. तसंच तुमच्या गावामध्ये कोणता पदार्थ किंवा कोणती मिठाई प्रजासत्ताक दिनाला खाल्ली जाते तेही कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. तर जलेबीसोबत माझ्या लहानपणीपासूनच्या खूप आठवणी जोडल्या गेलेल्या आहेत, कारण माझे आजोबा स्वातंत्र्यसैनिक होते आणि ते प्रत्येक प्रजासत्ताक दिनाला कायम येताना जलेबी घेऊन यायचेच घरी. त्याच्यामुळं मला त्यांची आठवण झाली आणि मी ठरवलं की या प्रजासत्ताक दिनाला मी जलेबीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार. तर रेसिपी आवडली असेल तर छान अशी कमेंट जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा, म्हणजे अशा छान छान रेसिपीज तुम्हाला लगेच पाहता येतील. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.